आजच्या घडीला सर मी जवळपास माझा एक महिन्यातून किंवा एक दीड महिन्यातून एक बोकड जरी गेला तर मला वीस पंचवीस हजार रुपये मी सहज काढतो.
महिना.
म्हणजे एक पंधरा दिवसात एक महिन्यात एक बोकड जातोच माझा किंवा एक शेळी जातीच. तर एक माझा ते एक प्लस पॉईंट आहे की मी दर महिन्याला काही ना काहीतरी ती मी घरी घेऊन जातो, पंधरा ते वीस हजार पंचवीस हजार, कधी ते वेळ पडलं तर तो काही किंमत आपल्याला देऊन मोकळं होऊन जातो.
नक्कीच नक्कीच. नमस्कार सर.
नमस्कार, मी अशोक गायकवाड. गाडीवाटला माझा बंदिस्त शेळीपालन म्हणून माझा एक पंचवीस ते पस्तीस शेळ्या शेळ्यांचा आहे, काही बोकड आहे, काही हे, आणि त्याच्यापरत विविध प्रकारच्या व्हरायटी माझ्याकडे आहे. तर माझ्याकडे शिरोई, त्याच्यानंतर कोठा आहे, त्याच्यानंतर उस्मानाबादीसुद्धा आहे आणि सोजत आहे, त्याच्यानंतर बारबेरी आणि बारबेरी क्रॉस अशा अनेक प्रकारच्या ब शेळ्या माझ्याकडे आहे. आणि मा एक दोन जवळपास मी दोन वर्षापासून याच्यामध्ये व्यवसायामध्ये आहे आणि एक नफ्यात नफ्यात आहे मी, असं तोट्यात किंवा नाही. आणि उत्पन्न मग जवळपास माझं एका बकरीपासून दोन पिल्लं, दो काही ती एक पिल्लं असं करता करता माझ्याकडे एक चाळीस पन्नासची टोटल पूर्ण झालेली आहे. आणि सुरुवात मी एक जवळपास मी दहा बकरीपासून सुरुवात केलेली, दहा बकऱ्या करून दोन बोकड ठेवून मी माझे सु सुरुवात केली होती. त्याच्यामध्ये
अ, सुरुवातीला आपण ज्या अ, शेळ्या आणल्या होत्या त्या कोणत्या जातीच्या होत्या?
मी सुरुवातीला मी उस्मानाबादी आणल्या त्या आणि त्यात दोन तीन शिरोईच्या व्हरायटीच्या होत्या. आणि मग त्याच्यानंतर मग ते शिरोई शिरोई माझ्याकडं आल्या, परंतु आल्या आल्याच ते दुसऱ्या गिऱ्हाईकाने घेऊन टाकल्या. मग माझ्याकडे फक्त राहिलेल्या उस्मानाबादी राहिलेल्या. मग माझ्याकडे शिरोईचा बोकड असल्यामुळे उस्मानाबादीवरून मी शिरोईचा क्रॉस केले आणि तिथून पुढची पिढी मी क्रॉस म्हणजे शिरोई क्रॉसची सुरुवात केलेली आहे.
सुरुवात केली.
हां
अ, सर, सुरुवातीला हा जो प्रयोग केला आपण की क्रॉस करणं वगैरे आणि कोणती शेळी घ्यावी कोणती नाही, याबद्दल नेमके आपल्याला कोणी मार्गदर्शन केलं होतं किंवा तुम्ही याची माहिती कशी घेतली होती?
हां नाही सर, आता मी काय केलं हे करण्या अगोदर मी जर महाराष्ट्रातील जेवढे मोठमोठे शे शेळीपालन बंदिस्त शेळीपालन सांगली सातारा त्या साईडला फिरून आलेलो आहे आणि त्या ठिकाणी एक असा अभ्यास केलेला आहे की कोणत्या शेळ्या कोणत्या याच्यात होती. आता त्या साईडला बोर, आफ्रिकन बोर म्हणून फार प्रगत प्रगत मोठमोठे फार्म आहे त्या ठिकाणी की ते पण त्याची किंमत जास्त आहे. आपण सुरुवातीला एक छोट्या याच्यातून टाका म्हणून मी येथून सुरुवात केलेली आहे. तर तिथून मी थोडंसं हे घेऊन कोणती व्हरायटी आपल्याकडे हे हे होऊ शकते त्याप्रमाणे मी तिथून सुरुवात केली आणि थोडंसं आजाराची वातावरणाशी असा निगडीत थोडासा अभ्यास करून मी शेळीपालनाला सुरुवात केलेली आहे सर.
शेळी पालनाचं. सर, ज्यावेळेस आज आपण अ, जवळपास म्हणजे दहा शेळ्यापासून सुरुवात केली होती, तर दहा शेळ्यापासून आपल्याला किती उत्पन्न झालं होतं? एक आर्थिक गणित काय मांडा?
ते जर दहा दहा शेळ्या आणल्या जवळपास मला ते दहा शेळ्या पडल्या आहे, दहा शेळ्या आणि दोन बोकड अशा मला एक लाखात पडल्या. आणि एक दोन वर्षामध्येच काही लागल्या, काही गाभण होत्या, काही अशा होत्या, तर लगेच सहा महिन्यामध्येच उत्पन्नाला सुरुवात झाली. का काही दोन बोकड दिले, काही एक पाट दिली, अशा प्रकारे ते दहाचे जवळपास पंधरा ते सोळा झाले माझ्याकडं. आणि सोळाचे त्याच्यानंतर सहा महिन्यात परत आणखीन ते उत परत सहा महिन्यात आणखीन हे झाले, तर दोन वर्षात मला त्याच्या दुप्पट दहा ते वीस झालेले आहेत त्याच्यामध्ये.
दहा ते वीस झाले होते. साधारण आपल्याकडे अ, ज्यावेळेस शेळ्या अ, पिल्ले देतात त्यात पाट आणि बोकड असतात, तर अ, पाठीला जास्त भाव म- मिळतो की अ, बोकडाला
नाही, इकडं जर विचार केला तर सर बोकडला जास्त भाव मिळतो, कारण पाठी हा जनरल कोणी एवढं हे करत नाही, पण बोकड हा विशेष कोणी लागवडीसाठी घेऊन जातो, कोणी कशासाठी घेऊन जातो आणि कोणी काही कोणत्या कार्यक्रमानिमित्त बोकड हा जातो ना जातोच बोकड.
जातो?
तर मार्केटमध्ये नेमकी मागणी कशी याला?
मार्केटमध्ये जर आपल्या लोकल मार्केटला जर विचार केला तर गावरान बोकडाला मटणासाठी मागणी, परंतु माझ्याकडे जी व्हरायटी आहे ही क्रॉस व्हरायटी आणि शिरोही अशी व्हरायटी, हे जे शेळीपालन आहे ते बीडसाठी म्हणजे परत शेळीला हे करण्यासाठी तर ते त्याचा उपयोग करून ते आपल्याकडून बोकड घेऊन जातात सर.
बोकड घेऊन.
तर बोकड मी किलोवर एक साडेचारशे पाचशे रुपये किलोप्रमाणे जागेवर देतो. एक बोकड जवळपास पस्तीस ते चाळीस किलोपर्यंत असू शकतो, साठ किलोपर्यंत असू शकतो. त्याप्रमाणे इथून महाराष्ट्रातून कोणी माझं घेऊन जातं सर.
अ, साधारण सर आपण जेव्हा या अ, शेळीपालनाची सुरुवात केली होती तेव्हापासून तर आतापर्यंत नेमकी आपल्याला निव्वळ प्रॉफिट किती राहिला, निव्वळ नफा?
आता निव्वळ आता एक लाख रुपये तर माझे केव्हाच निघून गेले जे मी गुंतवणूक केलेले. आता मी फक्त नफ्यावरच ग- हे सध्या जे एक लाख रुपये माझं मूळ दिलेलं होतं अगोदर, मी त्या पहिल्याच वर्षी मी ते एक दोन वर्षामध्ये त्याचं नील दोन वर्षामध्ये पूर्ण मी काढून टाकलेले.
गुंतवणूक पूर्ण काढून
आता हे सर्व माझं प्रॉफिट आहे. आज जेवढं उत्पन्न सुरू झालेलं आहे हा माझा नफा आहे, पूर्ण नफा आहे.
नफा आहे.
आज जेवढे बोकडे जेवढ्या शेळ्या हा माझ्या पूर्ण प्युअर नफातला आहे. आता जो पुढं तर निघेल तो नफ्यामध्ये, आता मी कुठल्या याच्यात नाही.
सर अ, अगदी एक अ, शेवटचा प्रश्न आपल्याला, आपल्याकडं जे हवामान आहे, ज्या हवामानानुसार आणि ज्या वातावरणामध्ये अशी शेळीची कोणती जात आहे की जी कम्फर्टेबल राहू शकते आणि तिच्यावर कोणती रोगराई नाही येऊ शकत, तिच्यामध्ये मरण येऊ शकत, अशी कोणती शेळी?
हां हां आता आता त्याच्यामध्ये कसं आहे, आता उस्मानाबादी किंवा गावरान हे ह्यात आपल्याकडं प्रचलित जाते, म्हणजे त्यात राहू शकता. पण आपण शिरोही किंवा दुसऱ्या कोटा वगैरे आणल्या तर ते आणल्यानंतर एक पाच सहा दिवस ते आपल्याला फक्त त्या वातावरणात सेट होण्यासाठी आपल्याला थोडा त्रास देतात. त्या थोडं ते ते का चारा खात नाही किंवा कुठं काही खात नाही, फक्त त्याच्यावर देखरेख करून आणि सुरळीत जर आपण त्यांच्याकडे हे केलं तर ते एकदा सेट झाल्या ना त्याच्यासारखं ते त्यांना एवढं वातावरण झालं की आपल्या इकडल्या बकऱ्यापेक्षा त्या सशक्त बकऱ्या राहतात.
हां, सशक्त. काय काळजी घ्यायला पाहिजे त्यांच्या आरोग्याची?
त्यांना काळजी फक्त आपण त्यांच्या वागण्यावर लक्ष ठेवायचं. ती बकरी ती उभी राहते किंवा काय चालते तिची किंवा बसती किंवा काय अशी ती हे करते, त्याच्यावर लक्ष ठेवलं की आपल्या लक्षात येते त्या बकरीचं वातावरणात हे होत नाही किंवा काय नाही. मग त्याला आपण त्याप्रमाणे तिला ट्रीटमेंट द्यायची, उपचार हे करायचं. तर काही जर ताप असेल तर ताप चेक करायचा, काही जर काही थोडीशी सर्दी असं असलं तर ते घरगुती उपायसुद्धा आपण त्याच्यावर करू शकतो त्याच्यावर. आणि एकदा सेट झाले ना ते उत्पन्न सर्वात शेळीसारखं उत्पन्न नाही सर.
अगदी अ, शेवटचा प्रश्न सर, की आतापर्यंत आपण सांगितलं की एक लाख प्रॉफिट तुम्ही कधीच कमवून बसलेत, तर आज घडीला तुम्हाला किती प्रॉफिट आहे सर?
कमवून घेतलं. हां, असं. आणि शेळी पाळण्यामुळे मला दुसरा दुसरा उपयोग काय होतो सर, जे खत आहे मला खत रासायनिक खत घ्यायची गरज पडली. ह्या शेळी पाळण्याचं एवढं खत जबरदस्त आहे की मी आज कुठल्याही माझा एवढा मोठा फार्म हाऊस आहे, फार्म हाऊसवर माझ्या पेरू आहे, त्याच्यानंतर सीताफळ आहे, आंबा आहे, पण कुठलाही पीक कुठलंही मी रासायनिक खत नाही टाकलं, हेच खत मी त्या पिकाला उपयोग करतो. त्याचा एक दुय्यम फायदा मला शेळीसाठी त्या त्या खत पिकासाठी होऊ शकतो
होतो. अ, नक्कीच सर, अ, त्याचा फायदा झालाही पाहिजे, कारण आपण ह्या व्यवसायाला शेतीपूरक व्यवसाय असं म्हणतो.
झाला आहे.
शेतीपूरक म्हणजे काय की त्या व्यवसायातून शेतीलाही फायदा होणे आणि आपल्या आर्थिक बजेटलाही फायदा होणे असं ते पीक असतं, त्यामुळं आपण त्याला शेतीपूरक व्यवसाय म्हणतो.
हां, आणि आपल्या हो आर्थिक.
आणि ह्या शेतीपूरक व्यवसायातून आज आपल्यासोबत असलेले अशोक गायकवाड यांनी एक जबरदस्त शेतीशी फाईट केली आहे आणि यशस्वीरित्या पूर्णही झालं आहे. आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन भागात. धन्यवाद.
नमस्कार.